गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त पंढरपुरात भारत कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आले असून या महोत्सवाच्या निमित्ताने कृषी आणि शेतीवर आधारित व्यवसाय याबद्दल मोलाचे मार्गदर्शन माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध होत आहे. या भारत कृषी महोत्सवात पशुपक्षी आदींचाही समावेश असून दुग्ध व्यवसायाशी निगडीत माहिती देखील दिली जाते. या महोत्सवात दाखल झालेला 1.5 टन वजनाचा हिंद केसरी गजेंद्र रेडा हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला असून बेळगाव जिल्ह्यातील कागवाड येथील शेतकरी विलास नाईक यांनी या गजेंद्र रेड्याबाबत अधिक माहिती देताना या रेड्याचे रोजचे खाद्य 4 किलो पेंड, 15 लिटर दूध, 3 किलो सफरचंद आणि 3 किलो आटा असल्याचं सांगितलं. या रेड्याचा रोजच्या आहाराचा खर्च 2000 रुपयेपेक्षा जास्त असल्याचं सांगितलं. या रेड्यास आतापर्यंत 1.5 कोटी इतकी सर्वोच्च मागणी आली असून हा गजेंद्र रेडा पाहण्यासाठी मोठी गर्दी होताना दिसून येते.